आणखी एक नवीन लफडं त्यांच्या मागे लागलं. पण शेवट काय होणार हो? मित्र हो, सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर कोणाचं नाव येतं? सत्तर हजार कोटीच्या कथित सिंचन घोटाळ्याचा मोठा डाग अजित पवार यांना आधीच लागलेला आहे आणि मग बघा तो पुन्हा पुन्हा डोकावर काढतो. आता सुद्धा जेव्हा अजित पवार शेतकऱ्यांना म्हणाले ना, सारखं काय कर्जमाफी माफी माफी, सारखं फुकटात फुकटात, अहो त्यामुळे शेतकरी चिडले आणि त्यांनी पुन्हा या कथित सिंचन घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित केला. अहो दादा, सत्तर हजार कोटीत शेतकऱ्यांची कर्जमाफी भागली असती ना हो, अशा पद्धतीनं त्यांनी अजितदादांना सुनावलं. तोच आता आणखी एका घोटाळ्याच्या, कथित घोटाळ्याचा किंवा कोट्यवधीच्या घोटाळ्याचा आरोप अजित पवार यांच्यावर झालेला आहे. महारवतन जमिनीचा एक हजार आठशे चार कोटींच्या घोटाळ्याचा हा आरोप आहे. बघा, पुण्यातल्या कोरेगाव पार्क परिसरातील तब्बल चाळीस एकर जमीन सरकारी नियम वाकवून ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. हा जमीन घोटाळा एक लाख कोटी रुपयाचा असून हा व्यवहार आम्ही लावून धरणार असं विजय वडेट्टीवार यांनी नुकतंच म्हटलं. त्यातच महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठ्या आर्थिक व्यवहारावरून खळबळ उडाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार हे डायरेक्टर असलेल्या अमिडिया होल्डिंग्स एल एल पी या कंपनीनं तब्बल एक हजार आठशे चार कोटी रुपये बाजारभाव किंमत असलेली महारवतनाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतली असा आरोप, असा गंभीर आरोप आता पुढे आलाय. यामध्ये बघा आणखी एक धक्कादायक बाब अशी, या व्यवहारानंतर केवळ दोन दिवसातच स्टॅम्प ड्युटी माफ करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. म्हणजे असाही हा याच्यामध्ये दावा आहे. हा प्रकार ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये आहे, त्यामुळे अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली. वतनाची जमीन सरकारची परवानगी न घेता विकता येत नाही. जर परवानगी न घेता विक्री झाली तर ती बेकायदेशीर ठरते. अशा वेळी जमीन पुन्हा सरकारकडे जाऊ शकते. मग महसूल मंत्री ही जमीन जप्तीचे आदेश कधी देणार आहेत? ही जमीन असलेल्या भागात आधीचे व्यवहार काय भावाने झाले याचा सुद्धा तपशील द्यावा. स्टॅम्प ड्युटी न घेण्याचा निर्णय कुणी आणि कुठल्या अधिकाराने घेतला?
अशा अनेक प्रश्नांची सरबत्ती आता होऊ लागली आहे. बघा, एकंदरीत काय, अजित पवार हे आणखी एका मोठ्या कथित घोटाळ्यामध्ये गुरफटले. आणखी एक नवीन लफडं त्यांच्या मागे लागलं. पण शेवट काय होणार हो? एवढ्या मोठ्या सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, पुढं काय झालं? मग आता या नव्या आरोपात तरी काय होणार? अजित पवार हे आता भाजपचे मित्र आहेत मित्रांनो, आणि ही बाब सगळ्यात लक्षात घेण्याजोगी आहे. devendra fadanavis यांच्याकडे तर बघा काय क्लीन चिट आधीच तयार असते. मग अडकतील का हो या प्रकरणामध्ये अजित पवार? तुम्ही काय म्हणाल जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.